आज आम्ही मुंबई या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. मागील आठवड्यापूर्वी आमची पुण्यामध्ये पत्रकार परिषद झाली, त्यामध्ये आम्ही मराठा व OBC एकजूट करण्यासाठी प्रयत्न करत आहोत आणि त्या संदर्भामध्ये आज मुंबईमध्ये सुद्धा पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. जर मनोज जरांगे पाटील साहेबांनी जर सांगितलं, त्यांनी जर आदेश दिले तर मी छगन भुजबळ साहेब यांच्या विरोधामध्ये नाशिकमधून उमेदवारी लढवायला तयार आहे. त्यांनी जर नाही सांगितलं तर मी इलेक्शनला पण लढणार नाही आहे. आज आपण पाहतोय की मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून माननीय मनोज जरांगे पाटील हे उपोषण करतायत, 15-15 10-10 दिवस उपोषण करतायत, त्याची दखल राज्य सरकार घेत नाही. त्यामुळं आज आम्ही सुद्धा OBCंचा पाठिंबा माननीय मनोज जरांगे पाटील यांना जाहीर केलेला आहे. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत OBC समाज हा त्यांच्या मागं उभा राहणार आहे. OBC Maratha हे एकत्र येतील. OBC Maratha एकत्र आल्यानंतर या राज्याची सत्ता माननीय मनोज जरांगे पाटील यांच्याकडे जाणार आहे. त्यामुळं आज आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे.
निवडणुकीची तयारी करण्यात आलेली आहे का आणि कशा प्रकारे मनोज जरांगे ह्या निवडणुकीकडे पाहतात?
माननीय मनोज जरांगे पाटील हे आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. 2-3 दिवसानंतर ते बाहेर आल्यानंतर त्यांची ते काय पुढं परिस्थिती, काय पुढं चर्चा करतायत किंवा कशा पद्धतीने ते पुढील राजनीती करतायत. त्यांनी जर सांगितलं की बाबा आपल्याला महाराष्ट्रामध्ये आमदारकीला लोक निवडून आणायचे आहेत तर आम्ही त्यांच्याबरोबर इलेक्शनला येणार आहोत. त्यामध्ये सुद्धा आम्ही ते सांगतील त्या पद्धतीने आमचे पण लोक आम्ही निवडणुकीला उभे करणार आहोत. त्यामुळं आम्हाला एक सांगायचं आहे, मनोज जरांगे पाटील साहेबांनी जर आदेश दिले तर महाराष्ट्रातील राजकारण आम्ही ढवळून काढल्याशिवाय राहणार नाही.
कुणबी समाज, OBC समाज आणि मराठा समाज हा एकत्र येऊन चौथी आघाडी निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे का आता?
हां, हां आता असं आहे, माननीय मनोज जरांगे पाटील हॉस्पिटलला असल्यामुळे ते काय बोलणार नाहीत, पण पुढील आठवड्यामध्ये ते त्यांची राजकीय नीती काय असेल, त्यांच्या मनात काय चौथी आघाडी आहे का पहिली आघाडी आहे. पण तुम्हाला सांगतो, जर मनोज जरांगे पाटील साहेबांनी जर राजकारणात जर आले तर आमची पहिली आघाडी राज्यामध्ये असणार आहे. पहिली, चौथी नाही, तिसरी नाही, दुसरी नाही, पहिली आघाडी असणार आहे. आणि आमचे 288 पैकी 288 आमदार निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत.
अजूनपर्यंत तिढा सुटलेला नाही आहे आरक्षणाचा. अजून त्या विषयावरती मनोज जरांगे वारंवार उपोषण करतायत. कुठेतरी सरकार ह्याकडे जसं पाहायला पाहिजे पाहत नाही आहे, काय सांगणार?
आता असं आहे की सरकारच्या मागं OBCची ताकद आहे असं सरकार म्हणतंय. जर माननीय मनोज जरांगे पाटील साहेबांच्या जर मराठा समाजाला आरक्षण दिलं तर ओबीसी नाराज होईल आणि ओबीसींच्या काही मागण्या मान्य केल्या तर मराठा नाराज होईल. त्यामुळं राज्य सरकार हे दुधा मनस्थितीत आहे. इकडं देवेंद्र फडणवीसांनी मारल्यासारखं करायचं आणि इकडं एकनाथ शिंदे साहेबांनी रडल्यासारखं करायचं, हीच त्यांची भूमिका आहे. ही भूमिका माननीय जरांगे पाटील साहेबांनी ओळखली असल्यामुळं पुढील काळामध्ये काय होईल हे तुम्हाला पुढील आठवड्यामध्ये कळेल.